नमस्कार, मी संतोष पनाळे. आपण पाहताय Lokadhikar Varta. काल नगरपालिका आणि नगरपंचायतीचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. बीड जिल्ह्यामध्ये 6 नगरपालिकेचे उमेदवार ठरलेले आहेत. यामध्ये बीड नगर परिषद, यामध्ये भाजपकडून ज्योती घुमरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रेमलता पारवे, काँग्रेसकडून करुणा मस्के, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून स्मिता वाघमारे आणि MIMकडून सुरेखा शृंगारे. म्हणजे बीड नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार उभे राहिलेले आहेत वेगवेगळ्या पक्षाकडून. यानंतर माजलगाव नगर परिषद, माजलगाव नगर परिषदेचे नगराध्यक्षाचे उमेदवार भाजपकडून संध्या ज्ञानेश्वर मेंढके, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मेहरीन बिलाल चाऊस, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निरोनिसा खलील अत्तार पटेल आणि शिवसेना शिंदे गटाकडून राधा तुकाराम येवले. माजलगाव नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाकरिता 4 उमेदवार वेगवेगळ्या पक्षाकडून उभे राहिलेले आहेत. गेवराई नगर परिषद, गेवराईमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत शीतल महेश दाभाडे, भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत गीता बाळराजे पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार आहेत जबीन जान मोहम्मद बागवान. गेवराई नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदासाठी 3च उमेदवार उभे राहिलेले आहेत वेगवेगळ्या पक्षाकडून. यानंतर धारूर नगर परिषद नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाजपकडून रामचंद्र निर्मळ, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून बालासाहेब जाधव, शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अर्जुन गायकवाड आणि शिवसेना शिंदे गटाकडून सुरेश गवळी असे 4 वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे उमेदवार धारूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदासाठी उभे राहिलेले आहेत. अंबाजोगाई नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजकिशोर मोदी हे शरदचंद्र पवार गटाने यांना पाठिंबा दिलेला आहे. अजित पवार गटाचे हे उमेदवार आहेत. म्हणजे या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गट या दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आलेले आहेत आणि त्यांचे उमेदवार आहेत राजकिशोर मोदी.
आसिफ उद्दीन खतीब हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. भाजपकडून नंदकिशोर मुंदडा हे उमेदवार आहेत. तर इथं वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार दिला आहे. वंचित बहुजन आघाडीकडून प्रमोद खंडू मस्के असे 4 उमेदवार अंबाजोगाईच्या नगरपरिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी उभे राहिलेले आहेत. हाय व्होल्टेज नगरपरिषद ज्याकडे पाहिलं जातं परळी नगर परिषद, या परळी नगर परिषदेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे दोन्ही एकत्र आलेले आहेत. म्हणजे पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी संयुक्त एकत्रित एक उमेदवार दिला आहे, पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी या इथं नगराध्यक्षपदाच्या या राष्ट्रवादी आणि भाजपच्या उमेदवार असणार आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून संध्या दीपक देशमुख, तर काँग्रेसने पण इथं उमेदवार उतरवलेला आहे. काँग्रेसच्या उमेदवार आहेत सय्यद मैमुना बेगम हनीफ उर्फ बहादूर भाई. म्हणजे 3 वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी इथं उमेदवार दिलेले आहेत. 3 उमेदवार परळी नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी इथं उभे आहेत. परळीमध्ये पंकजाताई आणि धनंजय मुंडे हे दोघे एकत्रित आलेले आहेत. तर त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत, काँग्रेसचाही तिथं उमेदवार आहे. आणि ज्या लढतीकडं सगळेजण पाहत आहेत बीडची लढत, येथे अगदी 2 दिवसापूर्वीच बीडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये असलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर हे 2 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यांनी अगदी सर्वच्या सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीचे बीड नगरपालिकेमध्ये उभे केलेले आहेत, जे की संदीप क्षीरसागर यांना सुद्धा सर्वच्या सर्व उमेदवार बीड नगरपालिकेमध्ये उभे करता आलेले नाहीत. अशा पद्धतीने बीडच्या नगरपालिकेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार उभे राहिलेले आहेत. यानंतर काही चित्र स्पष्ट होईल ज्यावेळेला फॉर्म विड्रॉल करून घेण्यात येतील त्यावेळेला कोणाचे फॉर्म राहतील, कोणाचे फॉर्म काढून घेण्यात येतील किंवा बाद होतील, हे चित्र आपल्याला येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये समजणार आहे. परंतु आत्ता तरी आपल्याला या उमेदवारांच्या उमेदवारीवरून हे लक्षात येत आहे की मुकाबला बराबरीचा असणार आहे. आपणास बीड नगरपालिकेच्या बाबतीमध्ये काही वाटतंय, आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला लोकाधिकार वार्ताच्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवाव्यात. आमचं चॅनल अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं. धन्यवाद.